बाबा.
वो भट्टा ले सध्या वो बैटरी पाहिजे.
बाजारात होती या ना.
ह्या त्याला गेले का आता असतं ना बरोबर.
नमस्कार मित्रांनो, मी Piyush Gadekar स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला व तुमच्या दावणीला असलेल्या दोन वाघांना बैलपोळ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा लासूर स्टेशन बैल बाजारात आलो आहे. या ठिकाणी भरपूर तुम्हाला क्वालिटीचे वासरं पण दाखवतो मित्रांनो, बैलजोड्याही दाखवतो. आणि बैलपोळ्यानिमित्त गर्दी जरा कमीच आहे, तर त्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला करा सबस्क्राईब मित्रांनो. धन्यवाद. काय किंमत सांगितली याची? 35 35. काय वस्तू आहे, नाद खुळा वस्तू आहे. शेठजी नमस्कार. काय सांगितले वासराचे? 35,000 रुपये. दाती कसा आहे? आदत आहे का? शेठ कुठले आपण? बाबुळगाव. गोर तापड दिसता. फिरवा बरं त्याला. कामात कसं आहे? सांगायला चालू आहे का? एकदम गरम वस्तू आहे. बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
रामकिशन जगन्नाथ थोरात.
रामकिशन भाऊ थोरात. मोबाईल नंबर सांगा.
99.
99.
नाही, 9670.
9670.
006455.
006455. हाकलं ना. तापड वस्तू आहे, तापड.
फुल कराट.
एकच नंबर मित्रांनो, बैलपोळा स्पेशल. चंद्रभान भाऊ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितली किंमत? किंमत काय सांगितली? सांगायला 75. दाती कसे? 4 6. चार दात कोणता आहे, सहा दात कोणता आहे?
चार दात.
लासूरचे नामांकित व्यापारी मित्रांनो, बघू शकता तुम्ही. तर नाव सांगा आपलं परत.
चंद्रभान डोळस.
चंद्रभान भाऊ, मोबाईल नंबर सांगा आपला.
9552646155.
तर मित्रांनो, जोड अगदी मापात आहे, एकदम मस्त आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर या बाबांना तुम्ही संपर्क साधू शकता. बघू शकता किती मापात आहे, मस्त. व्यवहारात होईल ना?
हा, होईल.
लक्ष्मण शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काय सांगितले याचे?
सांगायला आहे त्याची 45, द्यायचं आहे 40 लाख.
सांगायला 45 आहे, 40 लाख व्यवहार होऊन जाईल.
हा. हा.
मारीत गिरीत नाही ना?
चार दात, मारीत नाही.
चार दात.
पूर्ण कामाची गॅरंटी दादा.
गरम आहे ना एकदम? फिरून दाखवा बरं त्याला. व्यवहारात होईल ना?
हाव.
100%.
हाव, 100.
बरं, आपलं गाव?
नांगरे बाबू.
नांगरे बाबुळगाव. मोबाईल नंबर सांगा आपला.
9172.
9172.
964722.
964722. तर मित्रांनो, कोण बघू शकता, एकदम गरम आहे. दात दाखवा बरं त्याच्या एकदा. चार दात आहे मित्रांनो आणि एकदम तापड आहे. असं बैलपोळ्यासाठी स्पेशल ऑफर आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की शेटला फोन करा. एकदम गरम वस्तू तुम्हाला भेटणार आहे.
बाबा.
दादा, काय किंमत सांगितली याची?
याची 51,000 रुपये दादा.
सांगायला 51.
हा.
कशाला चालू आहे का?
नाही नाही, अडाणी गोरा आहे, तामिळनाडूचा.
खेळासाठी का स्पेशल? काय किंमत सांगितली याची?
याची 51,000 रुपये.
सांगायची 51.
सांगायचे.
व्यवहारात होईल ना?
हा, यावर होईल ना दादा.
गरम आहे ना एकदम?
गरम गरम.
कुठले आपण?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. तुमचा मोबाईल नंबर सांगा एकदा.
9309.
9309.
558954.
558954. मित्रांनो, गोर एकदम आदत कोंड आहे आणि शर्यतीसाठी एकच नंबर आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. फिरवा बरं त्याला एकदा परत.
हे आले माणसं, हे गिरेक यांना घेतलं, त्यांची मुलाखत घे.
एकदम गरम वासरू मित्रांनो, हे बघा.
अरे घ्या मुलाखत.
शेठ, झाला का व्यवहार?
झाला झाला.
काय किमतीने दिला?
35,000 रुपये दिला दादा.
तुम्ही कुठले?
मी लासूर स्टेशन.
लासूर स्टेशन. यांनी घेतला का? भाऊ, आपलं नाव सांगा.
ज्ञानेश्वर नामदेव आरगडे.
कुठले आपण?
भेंडाळा.
तर गोरा कसा वाटला तुम्हाला? एकच नंबर आहे ना? तापड आहे आणि व्यवहार एकदम सुरळीत झाला.
वासरू पटलं म्हणूनच घेतला ते.
वासरू पटलं म्हणूनच घेतला, बरोबर आहे. धन्यवाद. समाधान शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय सांगितले जोडचे?
जोडीचे सांगायला 75, फक्त आज पोळ्या करता.
आज स्पेशल पोळ्यासाठी का?
हा.
बरं बरं, पोळा स्पेशल ऑफर काढली वाटतं.
हा, त्याच्यात देऊन टाकू यावर करून.
सांगायचे. हां.
यावर झालं कमीत देऊन टाकू.
व्यवहार झाल्यावर काही डिस्काउंट देणार आहे का?
डिस्काउंट देऊ ना.
डिस्काउंट देऊ ना.
दाती कसे आहे?
दाती कडदात, तो सहा दात, हा कडदात.
सहा दात, कडदात.
सांगायचे 75 सांगायचे.
75 फक्त आज. पोळ्या करता
मित्रांनो, बैल पोळ्याचे स्पेशल ऑफर आहे, बघू शकता तुम्ही. तापड आहे एकदम मस्त. कामाला सगळ्या कामाला चालू आहे ना?
पूर्ण पूर्ण.
पूर्ण कामाला A to Z चालू आहे आणि शांत बैल आहे मित्रांनो, मारीत बिरीत नाही. जर कोणाला पाहिजे असेल तर शेठजी तुमचा नंबर सांगा.
7304685441.
चालन. मित्रांनो, बघू शकता अगदी मापात आहे. आणि जर खरंच कोणाला पाहिजे असेल तर शेठला संपर्क साधा. शेठजी व्यवहारात होईल ना काही?
होईल ना, कमी जादा होईल ना.
नक्की व्यवहारात कमी जास्त होईल. बाकी जोड बघू शकता तुम्ही, एकच नंबर आहे. शेठजी याचे काय सांगितले?
त्याचे सांगायला 40.
याचे सांगायला 40. दाती कसा आहे?
6.
6 दात आहे का? कामात
कामाला पूर्ण बोलीत चालू.
पूर्ण बोलीत चालू आहे, एकदम मोठ्या मापाचं बैल आहे मित्रांनो.
6 दाती.
मारीत गिरीत नाही ना?
नाही, पूर्ण बोलीत.
एकदम शांत आहे मित्रांनो, हे बघा. आणि पूर्ण बोलीत आहे बैल, सिंगल आहे. जर कोणाला पाहिजे असेल तर हा पण बैल चांगला आहे. शेठजी कोणाची? यांची काय किंमत सांगितली?
यांचे 85,000 रुपये.
85,000 रुपये सांगायला.
दोन दात चार दात.
2 दात 4 दात, एकदम गरम आहे ना वासरं.
तिकडे तिकडे पलीकडे घे, पलीकडे घे. सर.
या फिरा. एकदम मित्रांनो मोठ्या मापाचे आणि मस्त आहे, म्हैसूरमध्ये आणि तापड आहे, गरम आहे, लागन तितके गरम आहे.
है.
शेठजी 85 सांगितले ना?
हा, 85,000 रुपये सांगायला.
व्यवहारात करशाल ना?
हा, यावरात होईल ना दादा.
मित्रांनो खरंच देखणे आहे वासरं. जर कोणाला पाहिजे असेल तर शेठला नक्की संपर्क साधा. शेठचा नंबर खाली स्क्रीनवर तुम्हाला दिसतच असेल. हे बघा. ओ टांग्याला चालू आहे का?
कामाला चालू आहे, कामाला सर्व कामाला चालू आहे.
कामाला चालू आहे का? सगळ्या कामाला चालू आहे ना?
हा.
बोलो ए भाऊ, आओ ना इधर. पता को भाऊ को दात बता. येतो का भाऊ? ए दात बता भाऊ को. अरे मी काय म्हणतो, मग तुम्ही घेणार लोक तर मग मी काय म्हणतो तुम्हाला का घ्या नुसतं नाही म्हणून, नाही म्हणून घ्या नुसतं बाबा.
बाबा, असं करू नका हो, तुम्ही घ्यायचे असेल तर.
मारा मारा हो, गरीब माणसं आम्हाला
अरे गरीब माणसं बी आहे तर मग गोरे आहे ना, हे कामाचे गोरे ना, ते का असे आहे का?
मारा.
खुराट आहे ना रे भाऊ बहुत.
मारा.
हो बाबा, एक शब्द तुम्ही बोला. अहो शेठ, तुम्ही पण सांगा.
50 के बोले, 55 बोल दिया मैंने उनको. गरीब आदमी करके मला जानते वाला बुड्ढा नाम लेंगे अपना.
हा.
अहो, तुमचं नाव घेऊ आम्ही भाऊ.
अरे नाव घेशन तुम्ही म्हणूनच सांगू राहिलो बाबा.
द्या गरीबाला द्या. मारा लागा.
चार दात आहे, छे दात आहे.
आगे खेळ थोडं.
खींच रही से इधर खींच.
इधर इधर रे, इधर खायचं.
अरे बैल सामने खींचना बेटे, ऐसे कैसे खींच रहा? बाबा घ्यायचे का तुम्हाला? नुसते टिंगल नका करू माझ्यावर.
मारा 55 चला.
मोजा मोजा पैसे.
हा, मारा मारा.
हा मारले द्या.
मजा सर म्हणजे राखलेलं गावात.
चार दात छे दात गोरे ना भाऊ, फिर इससे मैंने बोला
नहीं, बछड़े अच्छे हैं.
नहीं नहीं, फिर अपन ने भी वही बोलेगा फिर.
नहीं नहीं, बछड़े भारी. बस बस बस.
झोपून घ्या ना भाऊ, झोपून घ्या ना. ना गाडी काय देख, गाडी किसकी देख लो. आज खानपानीचे बैल नाही लोक.
सामने तर हो ना.
आता ते त्यांना घ्यायचे होते पण ते म्हणे जाऊन द्या. आता हे गरीब माणूस आला, मी म्हणलं घ्या बाबा. चार दात सहा दात होते बाबा, चार सहा.
अरे काय लय एवढं.
दमन मोज बाबा, दमन मोज बाबा. काही इतके घाई नको करू, आपण कुठं लगेच जायचे नाही. चार दात छे दात आहे दिए गए हो शेतकरी को 55,000 के. हा 55,000ला दिले.
55,000ला दिले का?
बैल ताड पिंपळगावचे रईस शेख हनीफ घेणारे.
चार दात सहा दात. ताड पिंपळ.
हा नंबर सांगा हो, शेठचा नंबर लिहून घ्या.
भाऊ हे घ्या.
शेट, आपलं नाव सांगा.
रईस शेख हनीफ, ताड पिंपळगाव.
कुठले आपण? ताड पिंपळगाव. मोबाईल नंबर सांगा आपला.
9561 68 13.
9561 डबल 68 13. आपल्याकडं बैलजोड विक्रीला असतेच ना कायम?
बैल जोड्या राहत्या. हा आता हे गरीब लोक आहे, शेतकरी माणूस इकडे या. हे बाबा घेणारे.
या बाबांनी घेतले का?
हा कोणत्या गावचे? गाव सांगा.
मनोली.
मनोली.
मनोलीचे बाबा.
हा
बाबा काय किमतीने घेतले?
हे 55 मध्ये.
55मध्ये.
पैसे रोग आहे, काही अडचण नाही त्यांना.
पैसे बिशे रोख काढले बाबा ना?
मी म्हणलं हा हा चालते तुम्ही आता पुरे मार्केटमध्ये.